रावेर तालुक्यात शिवसेना शिंदे गटात जोरदार इनकमिंग. लहान वाघोदे तालुका रावेर येथे शिवसेना शिंदे गट रावेर लोकसभा महिला जिल्हा प्रमुख नंदाताई प्रकाश निकम यांच्या नेतृत्वाखाली असंख्य महिला आणि पुरुषांचा शिवसेना शिंदे गट जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. लहान वाघोदे येथे पार पडलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना शिंदे गट पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांतदादा पाटील आणि तसेच रावेर लोकसभा जिल्हा प्रमुख समाधान महाजन यांच्या प्रेरणेनं आणि यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रावेर लोकसभा शिवसेना महिला जिल्हा प्रमुख नंदाताई प्रकाश निकम यांच्या नेतृत्वाखाली येथील स्थानिक असंख्य महिला आणि पुरुषांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांपैकी रावेर आणि यावल तालुका समन्वयक भगवान पाटील, रावेर तालुका संघटक प्राध्यापक राहुल पाटील सर आणि शिवसेना रावेर लोकसभा जिल्हा महिला संपर्क प्रमुख नंदाताई निकम यांची भाषणे झाली होती. या प्रसंगी त्यांनी जाहीर प्रवेश केलेल्या सर्व स्त्री आणि पुरुषांना शासकीय योजना तसेच इतर महत्त्वपूर्ण विषयांवर मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून रावेर महिला शिवसेना आघाडी प्रमुख स्वातीताई भंगाळे, यावल शिवसेना महिला आघाडी प्रमुख पूजाताई पाटील, रावेर शिवसेना उपप्रमुख भारतीताई भारुडे, सावखेडा तालुका रावेर शिवसेना अध्यक्षा रुपालीताई महाजन, चिनावल शहराध्यक्षा सविताताई भंगाळे, सावखेडा उपशहर प्रमुख सवि कविता मनोज नहाले, फैजपूर महिला शहर प्रमुख रेखाताई मेढे, वाघोदा ग्रामपंचायतीच्या सदस्या पूजा तुषार कोलते, वाघोदा उपशहर प्रमुख वैशाली प्रमोद चौधरी, रावेर तालुका शिवसेना प्रमुख वाय व्ही पाटील, फैजपूर शहर प्रमुख पिंटूभाऊ मंडवले आणि तसेच भुसावळ येथील समाजसेवक प्रकाश निकम हे आवर्जून उपस्थित होते. या प्रवेशानं रावेर तालुक्यात शिवसेना शिंदे गटाचं वर्चस्व चांगलं वाढल्याचं दिसून येत आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुळदे.
बाळासाहेब ठाकरे.